हॅलो, गुड इव्हनिंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळच्या 5 आणि आम्ही निघालो आहोत मार्केटमध्ये. म्हणजे भाजीपाला पण घ्यायचा होता आणि कुकरची शिट्टी, रबर आणि मैद्याची चाळणी वगैरे घ्यायची होती, त्यासाठी आम्ही निघालो होतो बाजारात.
काय झालं?
तर तेवढ्यातच आम्हाला वैभवने आवाज दिला.
कशासाठी?
20 रुपये मग तर 10 रुपये दिले.
ती कुठं 10 रुपये, ती तर माझ्या ह्याच्यात आहे का?
मग इकडे वॉल शोधायला तू. मग काय झालं?
ए, इकडे जात जाऊ नको ना, साप असतात.
साप असते तिथं, त्या दिवशी भेटलं ना कसला साप मोठा होता.
मग बॉल माझा होईल ना, मग ती माझा असतो ना बॉल.
आणि ते वैभव आला होता, म्हणजे बॉल त्याला नवीन घ्यायचा आहे, त्यासाठी पप्पा मला पैसे द्या म्हणून आला होता तो. कारण त्याचं आता मुलं सगळी जी आहेत ती पार्कमध्ये क्रिकेट खेळत होती. तर वैभवच्या हातून बॉल जो आहे तो गवतामध्ये पडला होता आणि हरवला बॉल. त्यामुळं आता वैभवलाच नवीन बॉल घ्यावा लागेल आणि त्यासाठी तो आला होता. तर त्याला बॉल घेण्यासाठी पैसे वगैरे दिले आणि त्यानंतर आता आम्ही निघालो. तर अगोदर आम्ही जाऊन म्हणजे भाजी अगोदर घेणार, कारण की घरामध्ये भाजी पण संपली होती आणि खास करून टोमॅटो सगळे संपले होते घरातले. त्यामुळं अगोदर भाजी घेणं महत्त्वाचं होतं. तर भाजी घ्यायला जाणार होतो. आणि आता त्यानंतर इथे मी टोमॅटो चांगले चांगले असे निवडून घेतले. म्हणजे वरती जे होते ते एवढे चांगले नव्हते टोमॅटो, ते खाली एक बास्केट ठेवलं होतं त्याच्यामध्ये जरा चांगले दिसले टोमॅटो, तर तिथूनच मी घेतले. आणि त्यानंतर प्रत्येक भाजी पाव पाव किलो घेतली, म्हणजे गवार पाव किलो, घेवड्याच्या शेंगा पाव किलो, एक मेथीची भाजी, पाव किलो मिरच्या आणि शिमला मिरची, काकडी आणि थोडंसं बीट वगैरे, म्हणजे अशा प्रकारच्या जे भाज्या होत्या तेवढ्याच फक्त घेतल्या. आणि कांदे आणि बटाटे वगैरे काही घेतले नाहीत, लसूण वगैरे काही घेतला नाही, कारण हे सगळं ऑलरेडी घरामध्ये होतं. कारण त्या दिवशी आम्ही बदलापूरवरून एकदाच 5 किलो कांदे आणले होते, बटाटे पण होते आणि लसूण पण होता, त्यामुळं आम्ही ते काही काही घेतलं नाही, फक्त भाज्या घेतल्या. आणि त्यानंतर आता आम्ही निघालो आहोत फाटकच्या पलीकडे. तर फाटकच्या पलीकडे यासाठी जात आहोत की तिथे म्हणजे साहेबांना चिकन तंदुरी घ्यायचं होतं आणि साहेबांनी अगोदरच फोन करून त्या हॉटेलवाल्यांना सांगितलं होतं की चिकन तंदुरी रेडी ठेवा, मी येतोय घेण्यासाठी. तर आता तिथे चिकन तंदुरी घ्यायला आम्ही निघालो होतो. आणि हे फाटकच्या पलीकडे जर जायचं म्हणलं ना तर एक खूप छान वाटतं मला, कारण की जो फाटकचा पलीकडचा जो एरिया आहे तो सेम टू सेम म्हणजे नवी मुंबईमध्ये ऐरोली जे ठिकाण आहे तशा प्रकारचा तो दिसतो एरिया. त्यामुळं मला तिथे गेलं तर मग मुंबईची आठवण येते. आणि हे बघा, रस्त्यामध्ये जाता जाता हे अशा प्रकारचे जुन्या टाईपचे घरं दिसतात. आणि हे घर जेव्हा मी बघते ना तेव्हा मला माझ्या लहानपणीची आठवण येते. म्हणजे आम्ही जेव्हा लहान लहान होतो तेव्हा अशाच टाईपची फक्त घरं असायची. तर आता इथे बघा, इथे एक नवीन बिल्डिंगचं बांधकाम चालू होणार आहे. आणि हे जे मैदान आहे इथे प्रत्येक वर्षी मेला बसतो.
तर इथे खूप छान छान असे प्रोजेक्ट होत आहेत, नवीन नवीन असे प्रोजेक्ट होत आहेत. आणि हे बघा, इथे शाळा आहे मुलांची. तर आता ह्या पलीकडच्या एरियामध्ये जायचं म्हणलं तर खूप छान वाटतं मला. कधी डिझेल भरायला जर साहेब निघाले असतील तर तरी जाते मी त्यांच्यासोबत, किंवा कधी काही घेण्यासाठी, हे तंदुरी, चिकन तंदुरी वगैरे घेण्यासाठी, किंवा कधी कुठलाही काही इकडे रेशन भरण्यासाठी वगैरे जायचं असेल ना, तर असे काही पण कारणं भेटले की मी लगेच चटकन तयार होते, कारण की मला ह्या ह्या साईडला यायचं खूप आवडतं. आणि इथे बघा, फ्रीज, टीव्हीचं वगैरे पण नवीन दुकान झालेलं आहे. तर अगोदर आम्हाला उल्हासनगरला जाऊन TV, fridge वगैरे घ्यावं लागत होतं, म्हणजे इथल्या लोकांना, आम्हाला नाही, इथल्या लोकांना. तर आत्ता जे आहे ते सध्या इथेच सगळं सगळं मिळतं आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट इथे नवीन नवीन दुकानं झालेत, त्यामुळं सगळे गोष्टी इथे भेटतात, कुठली गोष्ट नाही भेटत असं नाही. तर आता इथे साहेब गेले चिकन तंदुरी आणायला आणि मी उभी होते बाहेरच. आणि साहेबांनी ऑलरेडी फोन करून त्यांना अगोदरच सांगितलं होतं, त्यामुळं इथे जास्ती काही वेळ लागला नाही तंदुरी वगैरे बनवण्यासाठी. आणि पटकन लगेच ही चिकन तंदुरी जी भेटली आणि त्यानंतर आता आम्ही निघालो रिटर्न घरी. आणि जेव्हा घरी निघालो तेव्हा मी साहेबांना सांगितलं की साहेब, मला एखादा चांगला म्हणजे क्वालिटीचा बल्ब घेऊन द्या किचनमध्ये, कारण की जेव्हा मी व्हिडिओ वगैरे बनवत असते तेव्हा थोडासा अंधार असल्यासारखं वाटतं प्रत्येक व्हिडिओमध्ये, त्यामुळं एखादा चांगला बल्ब किंवा एखादी ट्यूबलाईट वगैरे घेऊन द्या. तर साहेब बोलले की ठीक आहे, आपण हार्डवेअरमध्ये चेक करू. तर पण हार्डवेअरमध्ये चेक करण्यापेक्षा एक इथे लाईटचं दुकान आहे, म्हणजे त्या दुकानामध्ये झुंबर आणि छान छान असे भरपूर सुंदर सुंदर झुंबर भेटतात आणि त्याच दुकानामध्ये भरपूर चांगल्या प्रकारच्या लाईट्स वगैरे पण भेटतात. तर आत्ता आम्ही हार्डवेअरमध्ये न जाता डायरेक्ट निघालो आहोत त्या लाईटच्या दुकानामध्ये. आणि पुढे जाऊन आम्ही बघितलं तर ते जे लाईटचं दुकान होतं ते आज बंद होतं. हे बघा, शटर लावलेलं आहे त्या दुकानाचं. ते दुकान बंद दिसलं, त्यामुळं आम्ही रिटर्न निघालो. तर आता हार्डवेअरमध्ये जाऊन चेक करण्याशिवाय पर्याय नव्हता. आणि जर आज भेटलं तर ठीक आहे, नाही तर साहेब बोलले होते की मी ऐरोलीतून घेऊन येईन उद्या. त्यामुळं आता रिटर्न निघालो आहोत घरी. आणि कसं आहे, जेव्हा व्हिडिओची क्वालिटी चांगली असते तेव्हाच व्हिडिओ बघायला पण आवडतो सगळ्यांना. बाकी म्हणजे आता जे माझ्या किचनमध्ये जो बल्ब आहे ना, तो थोडासा म्हणजे चार्जिंगचा बल्ब आहे, त्यामुळे त्याचा जास्ती उजेड वगैरे पडत नाही.
थोडासा नॉर्मल असा अंधाक अंधाक असं असल्यासारखं वाटतं प्रत्येक व्हिडिओमध्ये. त्यामुळं मग मी ठरवलं की जरा चांगली क्लॅरिटी वगैरे दिसली पाहिजे व्हिडिओची, त्यामुळं चांगला बल्ब वगैरे घ्यावा किंवा एखादी जी जुन्या टाईपचे ते काचेच्या ट्यूब असायच्या ना, त्या खूप चांगल्या असायच्या, म्हणजे त्याचा प्रकाश भरपूर असा पडायचा, चांगला प्रकाश असायचा. पण आत्ताच्या ज्या त्या नवीन बल्ब ते ट्यूब वगैरे आलेत तर त्याचा जास्ती उजेड वगैरे पडत नाही, त्यामुळं थोडंसं <laughs> हेच वाटतं. म्हणजे ते जुने काचेची जे ट्यूब असं होती ती भेटायला पाहिजे होती मला, त्याच्याने जरा चांगलंच वाटलं असतं. तर आता आता आम्ही रिटर्न निघालो आहोत आणि बघू आता हार्डवेअरमध्ये जाऊन चेक करेन. आणि अजून एका गोष्टीची मला म्हणजे गरज आहे, महत्त्वाची गोष्ट आहे ती ती म्हणजे की हेडफोन. तर हेडफोन जर असेल ना तर आवाजाची म्हणजे क्लॅरिटी वगैरे चांगली येते व्हॉइस ओव्हर वगैरे करताना. तर आता सध्या जे आहे ती मी डायरेक्टली असंच बोलते, म्हणजे हेडफोन वगैरे नाही माझ्याकडं किंवा माईक वगैरे पण नाही, त्यामुळं माझा आवाज पण एकदम क्लिअर येत नाही आणि व्हिडिओ पण एकदम चांगले क्लिअर दिसत नाहीत. कारण की चांगला बल्ब आणि चांगला हेडफोन घेतल्याच्या नंतर मग अजून म्हणजे जे व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये अजून चांगली क्लॅरिटी वगैरे येईल. आणि आता इथे सगळ्या प्रकारचे खाऊ वगैरे भेटतात, तर खाऊ गल्लीच उदाहरणार्थ, तर इथे खाऊ गल्लीमध्ये आम्ही आलो आहोत. आणि इथे आता आम्हाला जिलेबी वगैरे घ्यायची होती, त्यासाठी आम्ही थांबलो होतो इथे. तर मी थांबले इथे गाडीजवळ आणि साहेब जाऊन जिलेबी वगैरे घेऊन आले, कारण की जिलेबी मला आणि साहेबांना दोघांना आवडते, बाकी मुलं वगैरे खात नाहीत, पण आम्हा दोघांना आवडते. आणि आता जिलेबी वगैरे घेऊन झाल्याच्यानंतर साहेब गेले दूध घ्यायला, कारण की गोकुळ दूध जे आहे ते फक्त याच दुकानात भेटतं इथे, बाकी कुठल्याच दुकानात भेटत नाही. त्यामुळं इथेच येऊन साहेब प्रत्येक वेळेला गोकुळ दूध जे आहे ते घेतात. आणि तोपर्यंत इथे मी बाहेरच उभे होते आणि तेवढ्यातच मला इथे दोन अंध व्यक्ती जे आहेत ते दिसले, तर ते काठी घेऊन चालले होते. आणि भरपूर प्रमाणात इथे अंध व्यक्ती दिसतात, कारण की मला वाटतं की इथे काहीतरी हे आश्रम वगैरे आहे की काय काय माहिती, भरपूर प्रमाणात इथे अंध व्यक्ती जे आहेत ते भेटतात. आणि आपण थोडंसं इमॅजिन केलं तर किती यांचं अवघड जीवन आहे. म्हणजे आपण थोड्या वेळ जर आपले डोळे जर बंद केले तर आपला जीव एकदम गुदमडून जातो. तर हे बिचारे अंध व्यक्ती तर कसं राहत असतील, म्हणजे संपूर्ण जीवन असंच पूर्ण काळोखामध्ये जगायचं म्हणल्यावर किती अवघड होत असेल त्यांना. तर खूप म्हणजे वाईट वाटतं अशी परिस्थिती बघून एकदम, की शरीराचा इतर पार्ट कुठला एखाद्या वेळेस नसला तर चालेल, पण डोळे असणं खूप महत्त्वाचं आहे.
आणि आता इथे आम्ही आलो आहोत भांड्याच्या दुकानामध्ये, कारण की मला कुकरचं रबर घ्यायचं होतं आणि एक मैद्याची चाळणी आणि शिट्टी वगैरे घ्यायची होती कुकरची. म्हणजे मोठा कुकर जो आहे तो आत्ता नवीन घेतलेलाच आहे, त्यामुळं तो व्यवस्थित आहे. पण मोठा कुकर ॲक्च्युली मी रोज रोज नाही वापरत, कधीतरी जास्ती म्हणजे माणसं वगैरे आली तरच वापरते. आणि रोज तर मला छोटा कुकरच वापरायला आवडतो, कारण की त्याचीच सवय पडली आम्हाला. आणि त्याच कुकरचं नेमकं आता रबर वगैरे पण खराब झालं आहे, शिट्टी वगैरे खराब झाली आहे, तर त्यासाठी मी ते हे सामान घेण्यासाठी आले होते. तर इथे मला रबर वगैरे भेटलं, पण शिट्टी भेटली नाही आणि चाळणी मैद्याची वगैरे ती पण भेटली मला. आणि आता इथे नदीपर्यंत आलो तर इथे बघा एक दादा मच्छी पकडत होते. म्हणजे असं भरपूर जणं नदीमध्ये येतात मच्छी वगैरे पकडायला. आणि संध्याकाळचा टायमिंग आहे, थोडीशी थंडी पण वाजत होती आणि अशा थंडीमध्ये लोक म्हणजे मच्छी पकडायला वगैरे येतात. तर इथे बघा हे पाण्यामधून म्हणजे डायरेक्टली असं खडक वगैरे दिसतो, एवढं जास्ती काही पाणी नाही आहे आता सध्या. पण आता सध्या जे आहे ते पूर्ण खाली दगडं दिसत आहेत, एवढं पाणी कमी झालं आहे. आणि आता इथे बघा संध्याकाळ झाली, म्हणजे लाईटी वगैरे लागल्यात सगळ्या. तर आता इथे हार्डवेअरमध्ये साहेब जाऊन चौकशी करतील बल्ब वगैरे चांगला भेटतो की नाही. तर आता ह्या हार्डवेअरमध्ये सुद्धा चेक केलं, पण इथे पण काही बल्ब वगैरे भेटला नाही चांगला आणि त्या जुन्या टाईपची ट्यूब पण भेटली नाही. तर आता साहेब उद्या ऐरोलीतूनच आणतील. तर आता निघालो आहोत आम्ही इथे. तर इथे सोसायटीमध्ये आल्यावरती इथे वैभव भेटला होता आणि वैभवचं चाललं होतं की बाप्पा आपण जाऊया नंतर थोड्या वेळाने बाहेर वगैरे. आणि आता इथे फायनली आम्ही घरी आलो आहोत. तर म्हणजे वैभव पण सोबतच आला होता, कारण की 7च्या नंतर वैभवला बाहेर फिरणं म्हणजे मना केलं आहे साहेबांनी, त्यामुळं तो पण आला सोबतच आमच्या. आणि ते अनुष्काचं काम चालू होतं बघा, म्हणजे रवा जो आहे तो रवा नीट करत होती ती. आणि आता ही भाजी वगैरे पण आहे तर ही पण निवडावी लागेल आणि जे काही दुसऱ्या फळभाज्या वगैरे आहेत तर त्या धुवून ठेवाव्या लागतील. तर साहेब बोलले की माझ्याजवळ दे, मी बोलत बोलत मेथीची भाजी वगैरे निवडून ठेवतो, जेवढी होईल तेवढी, आणि तू स्वयंपाक कर. त्यामुळं मग साहेबांना तिथे दिली मी मेथीची भाजी आणि त्यानंतर मी ते किचनमध्ये आले. आणि हे जे नवीन रबर आणलं होतं ते जुन्या कुकरसाठी आणलं होतं, पण आता आज फक्त डाळ भात बनवायचा होता, म्हणजे डाळ भात आणि हरभऱ्याची भाजी बनवायची होती. बाकी चपात्या तर होत्या दुपारच्या 2-3, त्यामुळं चपात्या किंवा भाकरी वगैरे काही बनवू नको असं सांगितलं साहेबांनी. फक्त डाळ भात आणि भाजी बनव एवढं सांगितलं. त्यामुळं आता मी ते किचनमध्ये येऊन स्वयंपाकाला स्टार्ट केलं आहे. साहेब बाहेर भाजी वगैरे निवडत आहेत आणि मुलं तर अभ्यासाच्या ह्याच्यातच होती दोघं पण. आणि ते बघा, हे 2 डबे जे आहेत हे एवढे बनवले ना तरी आमच्या फॅमिलीसाठी पुरेसे होतात. बाकी जर इतर पाहुणे वगैरे आले तर मग तिसरा डब्बा मला लावावा लागतो. आणि आता एका साईडला दूध गरम करायला ठेवलं आहे, कारण की दुसरा जो टोप होता मी नवीन घेतलेला दुधासाठी जो मोठावाला टोप होता तर त्यामध्ये ऑलरेडी दूध होतं, त्यामुळं मी हा छोटावाला टोप होता याच्यामध्येच आता आत्ताचं जे दूध आहे ते गरम करायला ठेवलं आहे. आणि त्यानंतर आता एका डब्यामध्ये डाळ, एका डब्यामध्ये भात, म्हणजे पटकन होईल. आणि मी मोस्टली कुकरचा यूज करते जास्ती, त्यामुळं मला म्हणजे हे जे सिलेंडर आहे ते जास्ती दिवस टिकतं, कारण की टोपामध्ये वगैरे आपण जर शिजवलं तर मग भरपूर प्रमाणात सिलेंडर लवकरच संपून जातो. पण हा जो सिलेंडर आहे तो मला कमीत कमी 1-1.5 महिना म्हणजे जातो व्यवस्थित. आणि आता इथे मी साहेबांना बोलत बोलतच माझी कामं चालू होती. बाहेर साहेब पण होते, मुलं पण होते. आणि जेव्हा साहेब घरात असतात तेव्हा म्हणजे भरपूर गोंधळ असतो घरामध्ये, नाहीतर मग जेव्हा साहेब नसतात तेव्हा मग शांत असतं सगळं. तर आता इथे वैभव दादांनी काहीतरी आणलं आहे खाण्यासाठी, तर फ्राईड राईस आणलं आहे वाटतं ते त्यांनी. तर आता इथे मुलं हे जे फ्राईड राईस आहे हे खाण्याच्या नादात होती आणि साहेब जे आहे ते भाजी नीट करण्याच्या नादात होते. आणि साहेबांना जेव्हा पण वेळ असतो तेव्हा साहेब अशा प्रकारची मला थोडीफार हेल्प करतातच कामामध्ये. आणि इथे साहेबांचं आणि मुलांचं बोलणं चालू होतं की साहेब बोलत होते की तुम्ही रोजचं ज्वारीची एक भाकर आणि भाजी खाऊन दाखवायची आणि मग संडेच्या दिवशी तुमच्या आवडीचा जो खाऊ आहे जे तुम्हाला खायचा आहे ते मी तुम्हाला आणून देणार. तर अशी काहीतरी पैज लागणार होती साहेबांमध्ये आणि मुलांमध्ये. तर इथे वैभवने लगेच प्रतिज्ञा घेतली. आजपासून
आजपासून
दररोज मी एक ज्वारीची भाकर खाईन.
दररोज मी एक ज्वारीची भाकर खाईन.
हां, नाही जर खाल्लो तर मग मला काहीच खाऊ नाही आणायचा.
नाही जर खाल्लो हा, मला काहीच खाऊ नाही आणायचा. आणि जर खाल्लं एक हप्ताभर,
एक हप्ता प्रत्येक दिवशी एक भाकर खायची ज्वारीची.
7 दिवस, सातव्या दिवशी संडेला पप्पा फुल राईस घेऊन येणार आम्हाला.
हां हां, ठीक आहे, ओके.
एक रोज ज्वारीची भाकर डेली केली पाहिजे.
हा.
दोघांनी पण एक एक भाकर खायचं.
तिचं मला माहिती नाही, मी माझं माझं सांगतो.
माझी प्रतिज्ञा नकोय मला.
Mummy
I don't want it.
हा, मग काय करायचं दादा तुला स्पेशल.
इकडे इकडे करा, इकडे. मी माझं माझं सांगतो. मी रोज प्रतिज्ञा घेतो, मी रोज एक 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 भाकर रोज.
हा, हे रोज एक भाकर खायची.
6 दिवस. आणि संडेला देखील एक भाकर खाणार.
शनिवारी नाही, शनिवारी संध्याकाळी, शनिवारी संध्याकाळी फुल राईस.
नाही नाही, रोज एक भाकर खाणार म्हणते ना. हां ठीक आहे.
हा चालेल, रोज एक भाकर खाणार. त्याच्यानंतर मग पप्पा रविवारी बरोबर, म्हणजे शनिवारी रात्री फुल राईस घेऊन येणार मला.
शनिवारी.
हां ओके डन.
बघू चल.
मला फुल नाही भेटली तरी चालेल, फक्त हाफ द्या थोडं.
नाही नाही नाही,
नाही नाही,
नाही नाही नाही,
तुला काय सुद्धा नाही.
हाफ नाही ना, काय नाही, अजिबात नाही.
आता मी जेवण जेवतीये ना मग.
नाही नाही, ज्यानं भाकर खाणार फक्त त्यालाच त्याच्या आवडीचा खाऊ भेटणार.
हा, तू खाणार आहेस का भाकर? नाही ना.
मंजूर आहे का?
ही चॅलेंज तुम्ही पहिलेच लावायला पाहिजे होत्या.
मंजूर आहे का?
पण मी जेवण जेवते ना मग तुमच्यासाठी.
विषय काय चाललाय भाकरचा? तू भाकर खाणार आहेस का तेवढं बोल.
जेवण नुसतं भाकर खाणारच का तेवढं सांग फक्त.
भाकर खा.
मॅगी खायला बोला, मी खाते.
नाही नाही नाही, भाकर भाकर.
नाही, मॅगी नाही. मग तुला नाही हा, तुझं कॅन्सल.
इकडे कॅन्सल कर सगळं, कॅन्सल.
पुन्हा ती काय खाऊ हे आणला तर तुला नाही.
आणि काय करतात त्या, ज्या दिवशी मी आणेल ना तुला खाऊ, त्या दिवशी हिला काय करायचं, हिच्या समोर असं पूर्ण हा एक फुल आणणार आणि त्यात चटणी बिटणी फुल आणायचं आणि हिला वास सुद्धा द्यायचा नाही, गपचूप खायचं टेबलवर बसून.
गप मस्त हिच्या समोर खोलून दाखवणार. हा हा, चालतंय चालतंय चालतंय.
जो हिने भाकर खात नाही तर आपण.
रोजचा संडेच्या दिवशी देखील एक भाकर खाणार 7 दिवस.
दर वेळेस म्हणजे काय, दर दिवशी भाकर एक एक भाकर डाळीसोबत खाणार आणि मग फ्राईड राईस खाणार.
रोज.
तर इथे आता म्हणजे सगळ्यांची शपथविधी पूर्ण झाली आहे. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया लवकरच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.